तोडसा येथील धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची लूट, सचिवाची धान खरेदी केंद्रावर मनमानी. एटापल्ली एटापल्ली तालुक्यापासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या तोडसा येथे उपप्रादेशिक आदिवासी विकास महामंडळ अहेरी यांच्यामार्फत आदिवासी सहकारी संस्थेच्या माध्यमातून धान खरेदी केली जाते. परंतु तोडसा या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची लूट केली जात आहे. सदर केंद्रावर शेतकऱ्यांचेच हमाल धान सरळ धान छल्लीवरून लावत आहेत. त्यात शेतकऱ्यांकडून एक किलो अतिरिक्त धान खरेदी केलं जात आहे. तसेच शेतकऱ्यांना अडचणी सांगून व्यापारी वर्गाचा माल सदर खरेदी केंद्रावर घेतला जात आहे. त्यामुळे तोडसा धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांसोबत शासनाची सुद्धा फसवणूक केली जात आहे. या योजनेमार्फत शेतकऱ्यांना महामंडळामार्फत बारदाना मिळतो, परंतु तोडसा येथे सदर संस्थेमार्फत बारदाना शेतकऱ्यांना न देता त्यांना स्वखर्चाने घेऊन यावा लागतो आहे. सदर संस्थेचे सचिव शेतकऱ्यांनी बारदाना मागितला किंवा नियमानुसार खरेदी करण्यासाठी बोलले तर सचिव खरेदी केंद्र बंद करण्याची धमकी देतो. तरी सदर संस्थेच्या धान खरेदी केंद्रावर तात्काळ कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी येथील शेतकरी करत आहेत.